जय भीम, जय संविधान. ज्योती कांबळे, खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम. आपली कामं चालू आहेत. तर मी चला तर मी चहा बनवत आहे, नाश्ता बनवत आहे, नाश्ता करणार आहे. आज मला थोडं उशिरा जायचं आहे कोर्टामध्ये. जेव्हा उशिरा जायचं असतं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मी माझी कामं निवांत करते.
चला या लवकर, जरा गप्पा मारू, जरा बोलू. काही लोकांच्या अंगातला चळ काय केल्या कमी होत नाहीये.
चला आता आता नाश्ता करूया, गप्पा पण मारूया. नाश्ते पे चर्चा करेंगे, नाश्ते पे चर्चा. काय माहिती आहे का, कधी कधी कसं असतं माहिती आहे का, आपलं शांत राहणं किंवा आपलं गप्प राहणं, कुठल्याही गोष्टीला प्रतिक्रिया न देणं, समोरच्या व्यक्तीला ना असं वाटतं की आपण घाबरलो किंवा आपण अ, म्हणजे अ, हार मानली. हार जीतचा प्रश्न नाही आहे, सत्य आणि असत्याचा प्रश्न आहे. तर त्या लोकांना वेळीच उत्तर देणं गरजेचं गरजेचं असतं. तर काही लोकं काय म्हणतात की तुम्ही अ, दुर्लक्ष करायचं बोललात, मग दुर्लक्ष का करत नाही? हो, चार वर्ष पूर्ण लगातार भुंकणं चालू आहे. गुन्हे दाखल झाल्यानंतर सुद्धा भुंकणं चालू आहे. गुन्हे दाखल झाल्यानंतर सुद्धा मानहानी चालू आहे. तर चार वर्षामध्ये अ, म्हणजे दहा टक्के सुद्धा मी रिप्लाय दिला नसेल आणि तो देणं गरजेचं आहे. आणि आत्ता तरी मुळात गरजेचं आहे. आता काल हिने पाच तास लाईव्ह घेतली, पहिले अडीच तास, नंतर साडेतीन तास, काय म्हणजे पाच साडेपाच तास ही बाई लाईव्ह घेते, लोकांना शिवीगाळ करते, लोकांना त्रास देते. हे लोकांना दिसत नाही का पब्लिकला? मग त्याचं उत्तर पण द्यायचं नाही का? आणि पहिला दगड बाई मी तुला मारलेला नाही, माझी बाजू सांगते, मी तुला पहिला दगड मारला नाही. दगड धोंडे काय असेल, शिवीगाळ, माझ्या आईवडिलांना शिवीगाळ, लेकराबाळांना शिवीगाळ, माझी मानहानी, सगळं हे तू केलेलं आहेस मला, आणि त्याचा कायदेशीर मी तुला उत्तर देत आहे. आणि सोशल मीडियावर जे तू खोटं बोलतेस, दिशाभूल करतेस, त्याचा रि- रोखठोक रिप्लाय देते. समजलं? आणि देत राहणार. पण तू खूप माजली आहेस. आणि आता सध्या तू जे नाटक नवीन चालू केलेस ना, सावलीच्या डोक्यावर सगळं खापर मांडायला, ते बंद कर. एक तर त्या पोरीचं आधीच एवढं वाटोळं केलेस तू. तर त्या केळापूरच्या कोर्टामध्ये सुद्धा तू त्या पोरीचं नाव घेतलंस. काय गरज आहे तुझं नाव घ्यायची? तू तुझं मॅटर आहे, तू तुझं बघ ना. तुझा त्यांच्याबरोबर वाद आहे, तू त्यांच्याबरोबर डायरेक्ट लढ, ते सुद्धा कायदेशीर. म्हणजे काय ही तुझी नाटक नौटंकी आणि किती दिवस चालणार आहे अजून ही नाटक नौटंकी? हम्म त्या केळापूर कोर्टामध्ये सावलीचं नाव घ्यायची तुझी काय गरज होती? म्हणजे सगळं केलं ते तिने केलं आणि तू काय केलंस? तू काय केलंस ते सांग. कशा पद्धतीनं तू तिची बदनामीपासून सुरुवात केलेली आहेस. तू तिची बदनामी केली होती, तो पहिला व्हिडिओ शोभा मसूरकरने टाकलेला, सुरुवात तू केलेली आहेस. तिची बदनामी करायची तुझी काय गरज होती? आणि आता सगळं तुझ्यावर यायला लागले, सगळ्या गोष्टी तुला फेस करायला लागल्या, तर, तर तू तिला हे करतेस. हो, मी सगळ्या माझ्या जे पण शुभचिंतक शुभचिंतक आहेत, शुभेच्छुक आहेत किंवा विरोधक आहेत, त्या सगळ्यांना मी सांगते, हो मी केसेस केल्यात, त्या केसमध्ये सावलीसुद्धा सह आरोपी आहे. पण कधी कधी चांगल्या गोष्टीसाठी काही कडक निर्णय किंवा मनाच्या विरुद्ध निर्णय घ्यावे लागतात. तेच काम मी केलेलं आहे. हो, मी आता शोकॉज नोटीस सुद्धा पाठवलेला आहे की मी कधी कुठे कसं कोणाला बारा लाखाला विकलं म्हणून. ऑफकोर्स पाठवणार, ऑफकोर्स विचारणा तर करणार ना. आता हा चुकीचा पायंडा समाजामध्ये निर्माण होईल. काही बोलायचं, काही कुठलाही आरोप करायचा, तर त्या आरोपाचं खंडन झालं पाहिजे ना. बरं, जे गुन्हे जे गुन्ह्याचे आता ट्रायल सुरू झालेली आहे, तर यावं विटनेस बॉक्समध्ये त्याचा सामना करायला पाहिजे. केले तर निस्तरलं पण पाहिजे ना. पण तू सावलीचा जो उपयोग करून घेतला आहेस किंवा अजूनही करून घेत आहेस किंवा सावलीच्या नावाने जे तू खापर फोडत आहेस ते बंद कर. जो जो तुझं मॅटर आहे, तुझं प्रकरण आहे, ते तू फेस कर त्याला कायदेशीररित्या. आणि जर तू सोशल मीडियावर येऊन पुन्हा तेच तेच बदनामी करत असेल तर ते तुलाच अडचणीचं ठरणार आहे, कारण तुला आता येऊन सांगावं लागणार आहे. तू डायरेक्ट पोक्सोचा निर्णय देऊन मोकळी झालीस काल. तू कोण आहेस? कोर्ट आहे, कचेरी आहे, कोण आहेस कोण तू टिंपाट? आणि रोज बोलणार मी, जा तुला काय करायचं ते कर, कारण गप्प राहिला ना की तू माजायला लागतेस. तुला सिद्ध करावं लागणार आहे. तुला कधी आठ लाख रुपये मागितले गुन्हे मागे घेण्यासाठी न करण्यासाठी, ह्या सगळ्या गोष्टी तुला सिद्ध कराव्या लागणार आहेत. त्याचा बाजार बन ना, सांग ना कधी तुला मी आठ लाख रुपये मागितले, कोणाकडे मागितले, त्याचे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग काय असेल की नसेल? का माझी एकच रेकॉर्डिंग आहे तुझ्याकडे, ती शंभर वेळा वाजवत बसते आणि हजार वेळा ऐकत बसते आणि वेडासारखी करतेस.
कशा पद्धतीने तू गुन्हा घडवून आणते, त्या गुन्ह्यामध्ये तू लोक इतर लोकांना सहभागी करून घेते. हं? प्रत्येक गुन्ह्यामध्ये तुझ्या ना ज्या जेवढे गुन्हे मी केले तुझ्यावर त्याच्यामध्ये तू कोणाला ना कोणाला सहभागी करून घेतलेले आहेस. त्या मयूर आठवलेला केलेले सहभागी एका गुन्ह्यामध्ये. हं? तो कुठे आता गायब झाला. सगळे तुझे जे सह आरोपी तुझ्या गुन्ह्यामध्ये आहेत ते सगळेच माफीचे साक्षीदार होतात आहे. ही तर तुझी लायकी. सगळ्यांना धमकी देते. जा, तुला कुठं जायचंय, कुठल्या न्यायालयात जायचंय, काय करायचं जा. प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे. तू पण त्या अधिकाराचा उपयोग कर, पण तो खऱ्यासाठी कर, सत्यासाठी कर. खोट्या गोष्टीसाठी केलंस तर त्यात तूच फसून जाशील अजून. तुझ्या चॅनलवर चालतं काय? कोणाला चपलांचं हे करा, टोपण नावाने बोला, घाण बोला, हे तुझ्या सुसंस्कृत चॅनलवर चालतं. पुन्हा काय बोलली? सिनियर सिटीजनचं घर हडपलं म्हणून मला त्याच्यामध्ये जन्मठेप लागणार आहे. आता ह्याचं पण उत्तर तुला द्यावं लागेल. पहिल्यांदा तिथे सिनियर सिटीजनच्या नावावर ते घरच नाहीये बिंडोक, जरा माहिती काढ. हं? तुम्ही लोक भ्रष्ट अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गुन्हे दाखल करता, पण ते गुन्हे आता जे फेस करायचे टाइम आला तर तुमची त्रेधा तिरपट उडालेली आहे. त्याचं करा ना, फेस करा त्याला. गुन्हे दाखल करायला काय लागत नाही खोटे गुन्हे, पण खोटे गुन्हे फेस करायला हिंमत लागते, तेव्हा कळतं कुठल्या सिनियर सिटीजनचं घर मी लुबाडलं, काय केलं. बा मुळात ते घरच तिच्या नावावर नाहीये आणि त्याच्यामध्ये जे लोक ति तिलाच मी पैसे दिलेले आहेत, तिच्या मुलांना पैसे दिलेत, त्याच्यामध्ये जे साक्षीदार आहेत त्यांना पैसे दिलेले आहेत, सगळे पुरावे आहेत, ते माफीचे साक्षीदार व्हायला तयार आहेत. समजलं? आणि त्यांना मी माफ पण करीन, ते आमचं आम्ही बघून घेऊ. कारण कधीतरी मी त्याला आई म्हटलं होतं, तिने मला मुलगी म्हटलं होतं, म्हणून त्यांना मी मदत केलेली.
कोणालाही माझ्या विरुद्ध उभं करून अशा लोकांना की ज्यांना मी मदत केली आहे, ज्यांच्यावर ज्यांना मी रात्री अपरात्री मदत केलेली आहे कुठल्याही प्रकारची, अशा लोकांना उभं केलं तुम्ही माझ्या विरोधामध्ये, माझ्या विरोधात माझ्या सावलीला उभं केलं. अरे कुठपर्यंत? पण मी घाबरणार नाही आणि मी हार पण नाही मानणार. मी सगळ्या गोष्टीचा कायदेशीर सामना करणार आणि तुमचं बिंग आहे ना, तुमचं पितळ उघडं पाडणार. तर डान्स बारवाल्याला घेऊन आली लाईव्हवर, तर डान्स बारवाल्याचा एन बी डब्ल्यू वॉरंट निघालेलं आहे, त्याच्यावर घे ना लाईव्ह हिंमत असेल तर. लाचखोर, तुला म्हटलं होतं मी माझं आणि माझ्या लेकराचं नाव घेऊ नको. माझ्याकडे एवढा वेळ नाही तुझ्यासारखा फालतू वेळ. आणि उचापत्या करायला तर मला माझ्या तर स्वभाव गुणधर्म नाहीये. म्हणून मी म्हटलं माझं सी डी आर काढ काढलं ना तुम्ही लोकांनी, माझं सी डी आर काढलं, क्राईम ब्रांच इन्क्वायरी केली, सगळं तर केलं तुम्ही. काय ठेवलंय आता करायचं? आणि काय अजून करायचं असेल तर करा, माझ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला. पण तुम्हाला उत्तर देणार मी, कायदेशीर सुद्धा देणार आणि सोशल मीडियावर सुद्धा देणार. या सगळेजण नाश्ता करायला. आता तुझं स्टाईल चालू झालंय, प्रत्येक ठिकाणी तू सावलीच्या खांद्यावर बंदूक ठेवते, प्रत्येक ठिकाणी तू सावलीचं नाव घेते, प्रत्येक ठिकाणी तू सावलीच्या नावाने बिल फाडते. हे सगळं फाजीलपणा बंद कर, कळलं? त्या तुमच्या लोकांसारख्या गुंड लोकांच्या नादाला लागल्यामुळं तिचं आयुष्य बर्बाद झालंय. इतर दुसऱ्या गुन्ह्यात ती आरोपी व्हायला लागलेली आहे. कुठे गेली ती? म्हणजे अठ्ठावीस वर्षापर्यंत काय बटन दाबलं की कोण मोठं होतं का? हा, कुठे गेली ती फेक वकील डबा देणारी? सण रविवारी डब्बा दिला म्हणजे झालं का? एक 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 दोन रविवारी डब्बा दिला म्हणजे सगळं संपलं का? आईच आईचं ऍक्टिंग करणं आणि आई असणं हे फरक असतंय. आईची ऍक्टिंग कोणीही करू शकतं, एखाद दोन रविवारी डब्बे कोणीही देऊ शकतो. आणि ते डब्याची लाईफ घेणं, जगाला भुलवणं, दिशाभूल करणं की बघा कसे डब्बे पुरवले जातात आहे, कशा आरत्या ओवाळल्या जातात आहे, का केलं जातंय ते, कशामुळे केलं जातंय? बकऱ्याला हलाल करायच्या अगोदर जसं करतात ना, आरती ओवाळतात, खाऊ पिऊ घालतात, तसं तुम्ही केलं सावलीला. आणि आता तिला हलाल करता ह्या त्या मॅटरमध्ये तिला आरोपी करून टाकलेले.
आणि नात्यांमध्ये भांडण लावणं, डिवाइड अँड रूल करणं हे करताय. पण नातेमधले जेव्हा येतात ना समोरासमोर, त्यावेळेला त्यांची काय असेल ते वादविवाद मिटून जातात. त्याच्यातून मार्ग काढायचा असेल तर मार्ग पण निघतो आणि मार्ग निघेल पण. पण तू नावं घेऊ नकोस, तू वापर करू नकोस, तू तुझ्या कुकर्माचं खापर सावलीवर फोडू नकोस. तू केलेले कुकर्म तू भोग. शेवटचं सांगते, माझं नाव घेऊ नको, माझ्या लेकरा बाळांचं नाव घेऊ नको, कुटुंबाचं नाव घेऊ नको. बाकी तुला काय करायचं ते कर. तू बाकी इंटरनॅशनल कोर्टापर्यंत जा, काहीच प्रॉब्लेम नाहीये. तूच दिलेले सगळे पुरावे आहेत, तेच आम्हाला सादर करायचे आहेत, निदान मला तरी. आणि संघटित गुन्हेगारी म्हणजे काय हे मूर्खबाई तुला अजून माहीत नाहीये. जे तुझ्यावर मी गुन्हे दाखल केलेत ना, त्याच्यामध्ये जे तुझे सह आरोपी आहेत ना, तू कशा पद्धतीने लोकांना प्लॅनिंग प्लॉटिंग करते, कशा पद्धतीने त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करते, मेल, ईमेल, व्हॉट्सअप ह्या सगळ्या गोष्टी करून तू गुन्हा घडवून आणतेस, त्याला संघटित गुन्हेगारी बोलतात. त्याच्यामुळे तुझ्यासोबत तुझे सह आरोपी सुद्धा त्याच्यामध्ये होत आहेत तुझ्या गुन्ह्यामध्ये. आणि मी केलेले दाखल केलेले जे गुन्हे आणि अजून काही जे दाखल करायचे आहेत ते त्याच्यामध्ये जो आकडा आहे ना तो पन्नासच्या पुढे गेलेला आहे. आणि प्रत्येकाला ये तू कर ना, त्या सगळ्या लोकांना बोलवलं जाईल ना. जर तुझं ऐकलं जाईल तर समोरच्या माननीय न्यायालयामध्ये ना एका व्यक्तीचंच ऐकत नाही, एकच बाजू ऐकत नाही, दोन्ही बाजू ऐकतात, दोन्ही बाजूचे पुरावे तपासून बघतात. तेव्हा तू कुठल्या तोंडाने बोलशील? तू जर फेक आयडीचं ऍप्लिकेशन देते की बाबा ह्यांच्या फेक आयडिया आहेत, तर तू फेक आयडिया स्वतःच्या कशा आहेत? माधुरी सखी मंचच्या कशा स्वतःच्या फेक आयडिया आहेत, माधुरी टॉक शोच्या कशा फेक आयडिया आहेत, कसे आम्ही कुटाने केले, ह्याचे तू सांगितलेले पुरावे आणि त्याच्यामध्ये तू सांगितलेल्या गोष्टीला शिक्कामोर्तब करणारे पुरावे जेव्हा सादर होतील तेव्हा कुठे जाशील, तेव्हा कुठे जाशील? तू कुठेही गेलीस, इंटरनॅशनल कोर्टात गेलीस तरी दोषीच असशील ना तू. कारण स्वतःच बोललेली आहे कशा पद्धतीने तुम्ही ट्रॅप करता, कशा पद्धतीने तुम्ही प्लॅनिंग प्लॉटिंग करता, कशा पद्धतीने मंचाची लोक तू फेक आयडिया काढतात, हे सगळं तू स्वतः बोललेली आहे. आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब करणारे पुरावे आहेत.
काय करणार तू? आणि तुझ्या बरोबरची लोक, अजून पण जे लोक चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करत आहेत ते लोक काय करतील? त्यांना कळत नाही का ह्या गोष्टी सरळ सरळ लोकांची आयुष्य उद्ध्वस्त करतीये, सरळ सरळ सोशल मीडियाचा वापर ब्लॅकमेलिंगसाठी करते, सुपाऱ्या घेऊन लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त करते, टार्गेट करतीये, टार्गेट करून लोकांचं मानहानी करते. सगळ्या लोकांची तू असंच केलेलं आहेस. आणि तू इतकी दर्जाहीन व्यक्ती आहेस की स्वतःची सुद्धा इज्जत काढून घेते, इतरांची काढतेच आहे पण स्वतःची पण काढून घेते. इतकी मूर्ख आहेस तू. बॉडी शेमिंग, बॉडी शेमिंग, तू काय केलंस बॉडी शेमिंग? त्या रावण चॅनलवर काय पारायण होतं तुझं? रावण चॅनलवर तू काय केलंस? बॉडी शेमिंग नव्हती तर काय होतं तिथे? हम्म, किती गलिच्छ घाण प्रकार होता. तू सुसंस्कृत बाई आहेस ना, चांगल्या खानदानीची बाई असं करते का? तर रावण चॅनलवर एवढ्या खालच्या दर्जाची महिलांची इज्जत काढल्यानंतर त्या रावण बरोबर चाय नाश्ता खाणारी तू एवढी सुसंस्कृत बाई, असा सुसंस्कृतपणा तर हसव हसावं का रडावं अशा सुसंस्कृतपणावर. चला बाय, माझा नाश्ता झालाय, मी थोडं उशिरा निघणार आहे, थोडं काम आहे फायलिंगचं, ते झालं ना की निघेल, नंतर मग कोर्टात जाईल आणि सांगेल पुढे काय आहे ते. तर पुन्हा एकदा सांगते की ज्या मी केसेस केलेल्या आहेत आणि त्या केसेसमध्ये किंवा मी काही गोष्टीचं शोकॉज नोटीससुद्धा पाठवलेलं आहे की माझ्यावर जे आरोप केले गेले की मी बारा लाखाला विकलं, काय जे पण काय आरोप, त्या आरोपाचे सगळे पुरावे मागितलेले आहेत मी, आणि तो माझा अधिकार आहे, कारण सोशल मीडियावर माझ्यावर आरोप केले गेले. मी अजून कोणाच्याही पर्सनल आयुष्यावर काहीच भाष्य केलेलं नाही आणि ते करणार पण नाही शक्यतो, मी नाही करू शकत, कारण ते संविधानाला धरून नाहीये, कायद्याला धरून नाहीये. पण माझ्या पर्सनल आयुष्यावर किंवा माझ्या मला बदनाम करण्याचा हेतू ठेवून मी बारा लाखाला विकलं, मी नग्न अवस्थेत बाहेर काढलं किंवा काही त्याच्या सगळ्या गोष्टीचे मी शो कॉज नोटीस दिलेले आहे. त्या चॅनलला पण दिले, जोश टॉकवाल्याला सुद्धा दिलेले आहे आणि जिने आरोप केला तिलाही दिलेले आहे. ते सादर करतील, ते मी बघून घेईल काय असेल ते. आमचं इन हाऊस प्रो प्रॉब्लेम आहे तो, आमच्या कौटुंबिक प्रॉब्लेम आहे, कौटुंबिक जे वादविवाद आहेत ते मी अजूनही माझी भूमिका कुटुंबामध्येच ते सॉर्ट आउट करायचं आहे आणि मी कायद्याचा सुद्धा त्याच्यासाठी आधार घेतलेला आहे, तोही माझा अधिकार आहे.
कारण माझ्या स्वतःच्या स्वाभिमान, माझ्या स्वतःचं अस्तित्व, सन्मान करण्याचा जो अधिकार आहे ना, तो मला कायद्याने दिलेला आहे. तर बाई, तू खूप उद्ध्वस्त केलेस, अजून तिला उद्ध्वस्त करू नको. आणि जे मी गुन्हे दाखल केलेत किंवा मी शोकॉज नोटीस पाठवले ते मी माझं मी बघून घेईन, आम्ही आमचं बघून घेऊ. तू त्याच्यामध्ये घुसघुस काही जास्त करायची गरज नाही. ते काय असेल ते आम्ही आमचं चार दिवारीच्या आतमध्ये चार लो लोक आहेत अजून मोठी लोक घरातली, त्यांच्यासमोर बसून आम्ही ते सॉर्ट आउट करून घेऊ. ठीक आहे. तर तुझी लायकी बिलकुल नाही आहे. तू घुसघुस करू नको कोणाच्या इतर इतरांच्या आयुष्यामध्ये, निदान माझ्या तरी करू नको. चार वर्षापासून तू ते करत आलेली आहेस आणि म्हणून मी तुझ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि म्हणून त्याचे पुरावे सुद्धा तूच दिलेले आहेस. तर सुसंस्कृतपणा किंवा जर शिकलेली आहेस तर शिकल्या सवरलेल्यासारखी वाग, स्वतः चांगली जग आणि इतरांना पण चांगली जगू दे. नाहीतर तू नाव घेत राहशील आणि तुला उत्तर रिप्लाय मिळत राहील. ठीक आहे, चला बाय एव्हरीबडी आणि नंतर भेटू पुन्हा आपण. Okay, take care.